महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राजकुमार एंगडे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकेरी भाषेत संसद भवन दिल्ली येथे अवमान केल्यामुळं तीव्र निषेध करत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना काँग्रेस कमिटी हिंगोली यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. आंबेडकर ही एक फॅशन झाली असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जो एकेरी भाषेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यामुळं आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. या घटनेचा संपूर्ण भारत देशात तीव्र निषेध केला जात आहे. अशा घटना वारंवार होत आहेत, या तात्काळ थांबल्याच पाहिजेत. त्यामुळं वसमत येथे काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, जिल्हा उपाध्यक्ष संजय खंदारे, प्राध्यापक सुभाष मस्के, आनंद करवंदे, गौतम पारखे, विश्वनाथ खंदारे, दीपक भिसे, अरविंद कठाळे, देवानंद जाधव, दिनेश बुजवणे, राजेंद्र तरकसे, संदीप शेळके, महेश भारशंकर, दादाराव जाधव, तानाजी गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.